रील की रिअल? इन्फ्लुएन्सर्सच्या चमकदार दुनियेमागचं वास्तव. नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Dinman. मी शुभमराज. आज आपण उलगडणार आहोत रील दुनियेमागचं रिअल वास्तव. सध्या सोशल मीडियावर इन्फ्लुएन्सर्सचा सुळसुळाट चांगलाच वाढलाय. इंस्टाग्रामवर एखादा फूड ब्लॉग, कपड्याचं दुकान किंवा टपरीवरचा वडापाव सगळंच एकदम भारी, क्रिस्पी आणि टेस्टी वाटतं. 4 ते 5 हजार रुपये घेऊन काही इन्फ्लुएन्सर प्रमोशनल रील करतात. हे पैसे घेतल्यावर इन्फ्लुएन्सरची भाषा काहीशी जास्तच अतिउत्साही होते. हा वडापाव म्हणजे स्वर्गसुख, असली विषय हार्ड मिसळ कुठंच मिळणार नाही, इथला रस्सा म्हणजे विषय कट, इथला चहा म्हणजे शेवट रे. पण सत्य बहुधा बेचव असतं. शॉपिंगला जायचं तर इथंच, एवढा ढीगभर डिस्काउंट तुम्हाला कुठंच मिळणार नाही. आणि जेव्हा तुम्ही तिथं जाल तेव्हा मात्र त्या शॉपिंग सेंटरच्या फरशांवर टाकलेले सेलमधले कपडे आणि त्या वस्तू. बिचारा सामान्य माणूस आपली छोटीशी कमाई घेऊन तिथं पोहोचतो आणि काय, वडा कोरडा, दुकानात माल जुना आणि सर्व्हिस शून्य. हे इन्फ्लुएन्सर्स म्हणजे काहीसं डिजिटल विक्री एजंट असल्यासारखं झालंय. यांचं काम लोकांना पटवायचं, त्यासाठी कुठलीही अतिशयोक्ती आणि कोणत्याही थराला जाऊन अतिउत्साहीपणा आणि खोटी शिफारस सुद्धा ठीक. पण हेच विचार करा, पण हेच जर एखाद्या इन्शुरन्स एजंटनं केलं असतं तर लगेच फसवणूक, FIR इत्यादी गुन्हे त्यावरती दाखल झाले असते. मग इन्फ्लुएन्सर्सचं काय? प्रेक्षकांनो, रील म्हणजे रिअल नसतं हे लक्षात ठेवा. आकर्षक थंबनेल, कव्हर पेज, भारी म्युझिक आणि अतिउत्साही स्क्रिप्ट्स यामागे अनेकदा व्यावसायिक डील्स दडलेल्या असतात. मी पत्रकार म्हणून एवढंच सांगतो, बघा, नीट खात्री करा, समजून घ्या आणि मगच ठरवा. तुम्हाला या विषयाबद्दल काय वाटतं नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुर्तास नमस्कार. हे होतं महाराष्ट्र दिनमानवरचं वास्तवाचं रील.